अश्वघोष कला आणि सांस्कृतिक मंच वर्धाद्वारा आयोजित लोकराजा छत्रपती राजर्षी शाहू महाराज जयंतीनिमित्त स्मृतिशेष श्रीकांत जांभुरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भव्य राज्यस्तरीय बुद्ध भीम गीत गायन स्पर्धा 2025 रविवार दिनांक 22 जून रोजी सकाळी 10 ते रात्री 10 वाजतापर्यंत बजाज सार्वजनिक वाचनालय, वर्धा येथे मोठ्या उत्साहात भीमगीतांचा कार्यक्रम पार पडला. बुद्ध भीम गीतांच्या कार्यक्रमाचे उद्घाटक सविता ताकसांडे, नागपूर यांच्या हस्ते पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्ष मुन्ना नाखले, वर्धा. प्रमुख उपस्थिती डॉक्टर मिलिंद सवाई, प्राध्यापक राजेश डंभारे, प्राध्यापक ज्ञानेंद्र मुनेश्वर, पद्मा तायडे, प्रशांत जारोडे, मोहन सेवडे, भंते राजरत्न, राजू थुल, शाहिल दरणे, कार्यक्रमाचे आयोजक धनंजय नाखले इत्यादी मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीप प्रज्वलित करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी रामटेक तालुक्यातील किरणापूर येथील सुप्रसिद्ध गायक प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे यांनी आपल्या गायनाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विज्ञानवादी विचार, माझ्या 10 भाषणाएवढी ताकद शाहिरांच्या एका गाण्यामध्ये असते. कारण आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे, वादळ रोखतो आम्ही भीमा तुझ्यामुळे गीत सादर केले आणि त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी गायक विजय मोरे, गायिका मंदा वाघमारे, गायक महेंद्र सावंग, दीपमाला मालेकर, कवी कमलेश पाटील, गायिका लाजरी भुरे, लालचंद्र डांगे, गायिका जया मोरे, भीमशाहीर प्रदीप कडबे, प्रकाश जिदे, लक्ष्मीनारायण सोनवाने, विशाल मानकर, मुकुंद नाखले, प्रदीप थुल, सुनील ढाले. कार्यक्रमाचे मुख्य आयोजक धनंजय नाखले यांनी केले. सूत्रसंचालन शाहिल दरणे यांनी केले. महाराष्ट्रातील मोठ्या संख्येने गायक कलावंत उपस्थित होते.